नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी. तर आता बांधकामगारांच्या मुलींच्या विवाहासाठी 51 हजार रुपये इथं मिळणार आहेत, जे की अर्थसहाय्य 2025मध्ये. तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे, अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, कामगाराला आपल्या मुलीच्या विवाहासाठी पैशाची कमतरता भासू नये. त्यानंतर कामगाराला मुलीच्या विवाहासाठी आवश्यक पैशासाठी कोणाकडून कर्ज घेण्याची गरज भासू नये, यासाठी ही योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये 51 हजार रुपये जे की अर्थसहाय्य इथे देण्यात येते. त्यानंतर या योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य, या योजनेअंतर्गत नोंदणी बांधकामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी 51 हजार रुपये अर्थसहाय्य इथे देण्यात येते. योजनेच्या कामगारांना होणारा जो काही फायदा आहे, कामगाराच्या आपल्या मुली विवाहासाठी आवश्यक पैशासाठी कोणावरून अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही, तसेच कोणाकडून पैसे उधार घेण्याची आवश्यकता भासणार नाही. कामगार आपल्या मुलीच्या विवाहासाठी लागणाऱ्या पैशाची शक्यतो जे काही आत्मनिर्भर बनतील. योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य लाभार्थी कामगाराच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. ज्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे, तर अशा जे काही बांधकामगारांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर नोंदणी बांधकामगाराच्या मुलीच्या लग्नाकरिता अर्थसहाय्य सादर करावे लागणारे जे काही कागदपत्र आहेत, तर त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र आहेत, जे काही ओळखपत्र आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला नोंदणी सक्रिय जीवित बांधकामगाराचा असावा. मुलीच्या विवाह खर्चाच्या पूर्वतीपूर्वी 51 हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल. त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं पाहणारच आहे आपण. मुलीचे जे काही वय आहे ते 18पेक्षा जास्त. त्यानंतर यामध्ये जे काही नोंदणीत बांधकामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य व अटी व काही शर्ती खालीलप्रमाणे आहे. तर यामध्ये अर्जदाराने महाराष्ट्र बांधकामगाराच्या कल्याण महामंडळात नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. तर ज्यांनी कोणी नोंदणी केलेली नसेल, फॉर्म भरलेला नसेल, तर अशांनी सर्वात पहिले फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर कामगार किंवा त्याची पत्नी पती मागील 3 वर्षापासून किमान 180 दिवस काम म्हणून करत असल्याचे जे काही प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे, असणे आवश्यक आहे. विवाहासाठी ही योजना केवळ एकाच मुलीसाठी उपलब्ध आहे. जर तुम्हाला 2 मुली असतील तर तुम्ही फक्त एकाच मुलीसाठी जी या योजनेमध्ये पात्र ठरणार आहे व एकाच मुलीसाठी तुम्हाला विवाहासाठी पैसे मिळतील. मुलीच्या विवाह संपन्न झाल्याबाबतचे विवाह नोंदणी प्रमाणपत्र, तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. नोंदणीत बांधकामगाराच्या ओळखपत्रामधील जे काही कुटुंबाचा तपशील, मुलीचे नाव नोंद असणे आवश्यक आहे. जे की तुम्हाला बांधकामगाराचं जे कार्ड मिळते त्यामध्ये मुलीची नोंद असणे आवश्यक आहे. फक्त पहिल्या मुलीसाठीच अर्थसहाय्य दिले जाईल. लग्न झालेल्या मुलीचे वय 18पेक्षा कमी असू नये. जर 18 वर्षाच्या कमी असेल तर तुम्हाला या योजनेमध्ये अपात्र व तुम्हाला 18पेक्षा तुमच्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. तर त्यामध्ये तुम्हाला लग्न झालेल्या मुलीचे वय 18पेक्षा कमी असू नये. त्यानंतर याबाबतचा वयाचा पुरावासुद्धा तुम्हाला इथं द्यावा लागणार. ओळखपत्रातील नोंद, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला, जे की TC किंवा बोनाफाईडसुद्धा यामध्ये सादर केलं तरी चालेल. त्यानंतर योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्र, जे की मुलीचे आवश्यक कागदपत्र यामध्ये लागणार आहे. मुलीचा विवाह झाल्याचे प्रमाणपत्र, जे की नोंदणी जे काही मॅरेज सर्टिफिकेट, नोंदणीकृत बांधकामगाराच्या ओळखपत्रातील कुटुंबाचा तपशील, जे की त्यामध्ये मुलीचे नाव नमूद असणे आवश्यक आहे, मुलीच्या नावाची नोंद असल्याचे प्रमाणपत्र, मुलीचा वयाचा दाखला, जे की तुम्ही त्यामध्ये कोणताही दाखला यामध्ये देऊ शकता. त्यानंतर जे की तुम्हाला कामगाराची कागदपत्रे कोणकोणते यामध्ये लागणार आहे, जे की तुम्ही यासाठी जर नोंदणी केलेली असेल तर यामध्ये 51,000 रुपये मिळणार आहे. तर त्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, कायमचा पुरावा पत्ता, त्यामध्ये तुम्ही तुमचा आधार कार्डसुद्धा जोडू शकता. त्यामध्ये ईमेल ID, mobile number, त्यानंतर काम करत असल्याचे बांधकामगाराचा पत्ता, त्यानंतर जिथं तुम्ही काम करत आहात त्याचा ॲड्रेस तुम्हाला इथं लागणार आहे, नोंदणी अर्ज, त्यानंतर पासपोर्ट साईजचे 3 फोटो तुम्हाला इथं लागणार आहे, बँकेचं पासबुक, त्यानंतर जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर जे की मागील तुम्ही 3 जे की काम करत असल्याचे 90 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काम केलेल्याचे जे की ठेकेदार किंवा इंजिनियरचे जे काही सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. ग्रामपंचायतकडून किंवा ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगाराचे असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, घोषणापत्र. तर यामध्ये जे की एवढे डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. त्यानंतर जे काही योजनेअंतर्गत अर्ज करण्याची जे काही पद्धत आहे ते खालीलप्रमाणे आहे. तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या फ्युचर Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर या संदर्भात अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.